नमस्कार, माझे नाव आहे आरोही शिवाजी पाटील. माझ्या शाळेचे नाव आहे केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आज आमच्या वर्गामध्ये बचतीचे महत्त्व हा उपक्रम घे घेण्यात आला आहे. माझ्या उप आपल्या आमच्या उपक्रमाचे नाव आहे माझा खर्च माझी बचत. आज मला माझ्या वडिलांकडून शंभर रुपये मिळाले. त्याची नोंद मी खा खालीलप्रमाणे केली आहे. मी खरेदी केलेल्या आवश्यक वस्तू: पेन पाच रुपये, वही वीस रुपये, पेन्सिल पाच रुपये, पट्टी दहा रुपये. एकूण खर्च चाळीस रुपये. चैनीच्या वस्तू: पावडर डबा दहा रुपये, पर्स पस्तीस रुपये, नेलपेंट दहा रुपये, खाऊ पाच रुपये. एकूण खर्च साठ रुपये. मी आवश्यक वस्तूंसाठी चाळीस रुपये खर्च केला आहे व अनावश्यक वस्तूंसाठी साठ रुपये खर्च केला आहे. यावरून हे लक्षात येते की मी आवश्यक वस्तूंपेक्षा जास्त खर्च चैनीच्या वस्तूंवर करते. यापुढे मी चैनीच्या वस्तूंचे पैसे बचत करून आवश्यक वस्तू खरेदी करेल व इतरांनाही बचतीचे महत्त्व सांगेल. गरज नसलेली वस्तू विकत घेणे म्हणजे स्वतःला फसवणे. आवश्यक अनावश्यक खर्च टाळा, बचतीचा मंत्र पाळा.
नमस्कार, माझे नाव प्रियांका रघुनाथ कुरुलकर, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे. या विषयाचे मार्गदर्शन आम्हाला उर Urmila Teli मॅडमांनी केले आहे. मला माझ्या आजोबांकडून मिळालेले पन्नास रुपये. माझा आवश्यक खर्च व अनावश्यक खर्च पुढीलप्रमाणे. आवश्यक वस्तू: पेनाऐवजी पेनाची कांडी तीन रुपये, वही दहा रुपये, खोडदगड चार रुपये, पेन एक पेन्सिल तीन रुपये, पट्टी दहा रुपये, रेबिन दहा रुपये, एक टिकल्या पाकीट दहा रुपये. याचा एकूण खर्च पन्नास रुपये झाला आहे. पन्नास रुपयामध्ये वापरण्याकरिता मला सात वस्तू मिळाल्या आहेत. चैनीच्या वस्तू: दुकानातील अन्नपदार्थ पंधरा रुपये, एकाऐवजी दोन टिकल्या पाकीट वीस रुपये, दररोज खाण्यासाठी पाच रुपये, एक एक पेना एक पेनाऐवजी तीन पेनांचा वापर करणे दहा रुपये. यामध्ये मा यामध्ये माझा पन्नास रुपये खर्च झाला आहे. पन्नास रुपयामध्ये मला वापरण्याकरिता दोन वस्तू मिळाल्या आहेत. यावरून असे लक्षात येते की मी आवश्यक वस्तूपेक्षा चैनीच्या वस्तूचा खूप वापर केला आहे. यापुढे मी आवश्यक वस्तूचाच वापर करेन. आर्थिक साक्षर नागरिक प्रगत राष्ट्राची पायाभरणी. धन्यवाद.
नाव आहे पायल सर्जेराव पाटील. माझ्या शाळेचे नाव आहे केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या उपक्रमाचे नाव आहे माझा खर्च माझी बचत. आवश्यक वस्तू: डबा दहा रुपये, पेन दहा रुपये, पेन्सिल पेन्सिल दहा रुपये, कंपास तीस रुपये, वही पंचवीस रुपये, बॉटल चाळीस रुपये चाळीस रुपये. एकूण खर्च, पुस्तक पंधरा रुपये, एकूण खर्च एकशे पंचेचाळीस रुपये. चॉ चैनीचा खर्च.
चॉ चॉकलेट दहा रुपये, खाऊ दहा रुपये, ने नेलपेंट तीस रुपये, टिकल्याचे पाकीट दहा रुपये, एकूण खर्च पन्नास रुपये. यावरून असे लक्षात येते की माझ्या आवश्यक वस्तूपेक्षा माझ्या चैनीचा वस्तूंचा खर्च जास्त आहे. तर मी असे ठरवले की माझी बचत मी करेन. धन्यवाद.